नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सांगली, कोल्हापूर आणि बेळगाव परिसराच्या आर्थिक घडणीत ऐतिहासिक स्थान असलेल्या Ratnakar bank limited R B L bank या स्थानिक बँकेच्या दुबईस्थित एन बी डी कंपनीकडून अधिग्रहणाच्या प्रक्रियेमुळे जनतेत चिंता व्यक्त होत आहे. या पार्श्वभूमीवर दक्षिण भारत जैन सभेचे केंद्रीय उपाध्यक्ष आणि भाजपा जैन प्रकोष्ठचे राज्य उपाध्यक्ष श्री रावसाहेब जिनगोंडा पाटील यांनी या विषयावर रत्नाकर बँकेचे managing director Shri R S Kumar तसेच राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस, राज्याचे अर्थमंत्री माननीय श्री अजितदादा पवार आणि केंद्रीय अर्थमंत्री श्रीमती निर्मला सीतारामन यांना पत्र पाठवून जनहिताचा मुद्दा अधोरेखित केला आहे. श्री पाटील यांनी आपल्या निवेदनात नमूद केले आहे की रत्नाकर बँकेची स्थापना ही सांगली, कोल्हापूर, बेळगाव या परिसरातील जैन समाजातील धुरीण, सर्वसामान्य व्यापारी आणि शेतकरी वर्गाच्या प्रयत्नांतून झाली. या बँकेच्या जडणघडणीत आणि वाढीत या परिसरातील लोकांचा घाम, प्रामाणिकपणा आणि विश्वास गुंतलेला आहे. आज या बँकेत हजारो ग्राहक, लघु व मध्यम व्यावसायिक, शेतकरी आणि सुमारे सातशे कर्मचारी अधिकारी कार्यरत आहेत. त्यामध्ये जैन समाजाबरोबरच विविध समाज घटकांतील कर्मचारी आणि ग्राहक यांचा समावेश आहे. या सर्वांनी मिळून रत्नाकर बँक आज ज्या उंचीवर पोहोचली आहे ती घडवली आहे. म्हणूनच बँकेच्या नव्या अधिग्रहणानंतर या संबंधित घटकांचे पूर्वीचे हक्क, सेवा शर्ती, नोकरीतील स्थैर्य आणि स्थानिक आर्थिक हितसंबंध अबाधित ठेवावेत अशी त्यांनी स्पष्ट मागणी केली आहे. तसेच रत्नाकर बँक ज्या मातीतून जन्मली, ज्या समाजाने तिला बळ दिले, त्या समाजाशी नव्या व्यवस्थापनाने कृतज्ञतेने नातं जपावं आणि या परिसरातील व्यवसाय, शेती व सामान्य ग्राहक वर्गाला प्राधान्य द्यावं अशी जनहिताची अपेक्षा श्री पाटील यांनी व्यक्त केली आहे. त्यांनी शासन व बँक व्यवस्थापनाला या विषयाकडे सहानुभूतीपूर्वक आणि सकारात्मक दृष्टिकोनातून लक्ष देऊन आवश्यक ती कार्यवाही करण्याचे आवाहन केले आहे.